केंद्रीय आरोग्य मंत्री prataorao Jadhav यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. जसा एकनाथ शिंदेंनी उठाव केला होता तसाच एक मोठा उठाव पुन्हा होणार असून त्या माध्यमातून ऑपरेशन टायगर पूर्ण होणार आहे असं मोठं वक्तव्य prataorao Jadhav यांचं. तसंच ठाकरे गटात राहिलेले नेते लवकरच शिंदेंच्या शिवसेनेत दाखल होणार आहेत असं भाकीत त्यांनी केलं. यावेळी बोलताना त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. ज्या उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री झाल्यानंतर घरातनं राज्याचा कारभार सांभाळला, तसंच उरलेल्या नेत्यांवर अविश्वास दाखवल्यामुळे सर्वच अस्वस्थ आहेत. त्यामुळे लवकरच पुन्हा एक मोठा उठाव ठाकरे गटातनं होणार आहे आणि ते सर्व शिवसेनेत लवकरच दाखल होतील असा गौप्यस्फोट केंद्रीय मंत्री prataorao Jadhav यांनी केला असून त्यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ माजली आहे.
आणि म्हणूनच आता जे काही बाकी राहिलेले लोक आहेत उबाठा गटामध्ये, त्यांच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे, त्यांच्यावर दाखवलेल्या अविश्वासाबद्दल नाराजी आहे. आणि निश्चितच हे लोक एखाद्या दिवशी जसा एकनाथराव शिंदे साहेबांनी उठाव केला, पुन्हा एकदा दुसरा मोठा उठाव ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून शिवसेनेमध्ये झाल्याशिवाय राहणार.